Suraj star news network मध्ये मी पत्रकार सूरज पाटील आपलं हार्दिक स्वागत करत आहोत. रक्षाबंधनचा सण सोहळा आणि महाराष्ट्र देशाची संस्कृती जपताना आज पूर्ण भारत देशभर आजही मात्र त्या उत्साहात पाहायला मिळतोय. नक्कीच बघितलं आपण तर 19 तारखेला रक्षाबंधन आलेलं आहे, जवळ रक्षाबंधन येत आहे आणि त्या ओढीनं बहिणी सुद्धा राखी बांधण्याच्या तयारीमध्ये आहेत. तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी राखी बनवलेली आहे. ही राखी जिल्हा परिषद शाळा बिलावलीच्या विद्यार्थ्यांनी बनवलेली आहे. म्हणजे काहीतरी संदेश आज जिल्हा परिषद शाळा बिलावली मधल्या सुट्टीमध्ये ब्रेकमध्ये या ठिकाणी शाळेच्या या ठिकाणी मात्र देताना विद्यार्थी मात्र पाहायला मिळत आहेत. तर इथे बघूया आपण या ठिकाणी राखी बनवण्यात गेली जाते. ही राखी, आपलं नाव काय?
दिव्या दिव्या पाटील. मुलांना एक आनंद मिळतो हे करता येते मुलांना. अजून त्यांना आनंद मिळतो आपल्याला टाकाऊपासून टिकाऊ कसं करायचं आणि मुलांना स्वतःच स्वतः बनवण्याला त्यांना वेगळाच एक आनंद असतो. असं मुलांना मार्गदर्शन आपण करू शकतो किंवा त्यांना स्वतःहून निर्माण केलेल्या वस्तूचा आनंद किती कसा वेगळा असतो हा, हे त्यांना त्यांच्या ह्याच्यातून त्यांना कलेतून दाखवता येतं. आपल्याला कार्याने शिक्षणाचा भाग म्हणून आपण हा एक उपक्रम राबवत आहे आणि त्यांना स्वतःचं काम स्वतः कसं करता येईल याची पण त्यांना जाणीव निर्माण होते. ते स्वनिर्मित वस्तू आपण बनवून आणि त्यांना तो वेगळाच एक आनंद असतो. हे त्या मुलांना आपण या मार्गदर्शनातून त्यांना जाणून देऊ.
तर काय काय मटेरियल आपण वापरतायत तर या ठिकाणी बघूया.
तो आणि कमीत कमी याच्यात आपण चांगली वस्तू कशी बनवू शकतो, स्वदेशी निर्माण करू शकतो, असं.
स्वदेशी निर्माण करू शकतो, म्हणजे चांगला संदेश देत आहेत या ठिकाणी.
हा संदेश.
अशा वस्तू वापरतायत, अशा रेबिन वापरतायत, अशा पद्धतीने राख्या मात्र तयार केल्या जात आहेत. म्हणजे काहीतरी एक नवनावीन्य आणि स्वदेशी वस्तू तयार करण्याचा एक संदेश या संपूर्ण रक्षाबंधनाच्या निमित्तानं आज जिल्हा परिषद शाळा बिलावली या ठिकाणी पाहायला मिळालं. खरं तर आपण राख्या चायना सारख्या देशातून येत असतात ते वापरत असतो. चायनाचा माल वापरू नका, फक्त भारतीय आपला स्वदेशी माल वापरा. हा संदेश आज विद्यार्थी मधल्या सुट्टीमध्ये देताना की स्वदेशी वस्तूचा वापर आणि देशाची प्रगती यातच आपलं हित.